ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महापालिका परिक्षेत्रातील नागरिकांना रस्त्यावरील वाहतुकीतून मार्गक्रमण करणं सुलभ व्हावं या दृष्टिकोनातून महापालिका आयुक्त अभिनव गोयल यांनी दिलेल्या निर्देशानुसार अप्रभागाचे सहआयुक्त प्रमोद पाटील यांनी आपल्या पथकासह अप्रभाग क्षेत्र परिसरातील रस्त्यांवरील अतिक्रमणांवर निष्कासनाची धडक कारवाई आज केली आहे. यामध्ये वाजपेयी चौक ते टिटवाळा स्टेशन परिसर ते निमकर नाका येथे केलेल्या कारवाईत रस्त्यावरील 5 हातगाड्या, 4 टपऱ्या, 15 पदपथावर असलेले 13 शेड्स तसेच पदपथावर आलेल्या 15 अनधिकृत ओट्यांवर निष्कासनाची धडक कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई अप्रभागातील कर्मचारी, RTO Titwala ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांच्या मदतीने आणि 2 JCB, 2 dumper व 20 मजूर यांच्या सहाय्याने करण्यात आली आणि नागरिकांना पदपथ व रस्ता मोकळा करून देण्यात आला. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.